सकाळीच आम्ही सगळे तयार होऊन चाललो होतो गेट ऑफ इंडियाला. अचानकपणे सगळ्यांनी प्लॅन बनवला होता आणि आम्हाला पण जेव्हा कुठे बाहेर जायचं असतं तेव्हा हे भिवंडीचं ट्रॅफिक लागतं, त्यामुळे ना आम्हाला अर्ध्यापर्यंत चालतच जावं लागलं. त्यात बारीक पाऊस आणि ही तुटलेली छत्री. पण कल्याणला जायला बस घावली. तर ना आजचा ब्लॉग खूपच मोठा आहे, कारण खूप साऱ्या क्लिपा काढलेत आणि त्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्यात, म्हणून म्हटलं जाऊ दे आजचा ब्लॉग मोठा तर मोठा. आणि ट्रेनमध्ये ना चिमणी काय शांत बसायचं नाव घेत नव्हती. तिला बाजूच्या बायकांची ना खोड काढायची होती, कोणाची केस वड तर कोणाची साडी. दादरपर्यंत ट्रेनला फुल गर्दी होती. दादरमध्ये सगळं खाली झाल्यानंतर निवांत बसलो आणि नंतर पोहोचलो CST ला. आणि इथं आल्यानंतर एक वेगळीच फिलिंग येते, कारण ही स्वप्नातलं शहर आहे ना. इथलं वातावरण ना लांब लांबपर्यंत आपल्या इकडच्या वातावरणाशी मॅच होत नाही. आता गेट ऑफ इंडियाला ना CST वरून आम्ही चालतच गेलो. चिमणीचं पप्पा म्हटलं बघत बघत जाऊ मस्त मस्त. त्या सगळ्यांनी बघण्याच्या नादामध्ये एवढं चालवलं की पायाची वाटच लागली होती, पण सगळेजण असल्यामुळे खूप जास्त एन्जॉय पण केला आणि पोहोचलो फायनली गेट ऑफ इंडियाला. सगळ्यात पहिलं दर्शन केलं अवकातीच्या बाहेर असलेल्या ह्या ताजमहल हॉटेलचं. आणि गेट ऑफ इंडियाचं तर काय काम चालू आहे वाटतं, त्यामुळे सगळेजण ताजमहलवरच तुटून पडले होते फोटो काढण्यासाठी. मग काय आम्ही तर कुठं गप बसतोय, कधी नव्हती गेलोय म्हटल्यावर मस्त मस्त व्हिडिओ फोटोज लय भारी काढून घेतलेत आज. नंतर दिसले हे कबूतर, मग आठवलं इथं पण सगळे फोटोज व्हिडिओज काढतात म्हटलं, मग तिकडं पण गेलो. मग काय चिमणीला घेऊन उभा राहिले, म्हटलं हे उडतेत की नाही, पण एवढे मस्त उडत होते, इतकं भारी वाटत होतं ना. आणि चिमणीच्या पप्पांनी सुद्धा ना चिमणीसोबत मस्त मस्त व्हिडिओज फोटोज क्लिक केले आणि गोल गोल तिला फिरवत होते. तिला सुद्धा एवढी मज्जा वाटत होती ना हे सगळं. तिला ना पप्पा सारखं नुसतं फिरायला लागतं, मला अजिबात नाही आवडत फिराय, पण ह्या दोघांना ना लय फिरायला आवडतं. त्यात बारीक बारीक पाऊस सुद्धा चालू होता. खरं तर ऊन अजिबात नसल्यामुळे आम्ही खूप जास्त एन्जॉय केलं. आणि नंतर पोटात पडलेली आग विझवण्यासाठी सगळ्यांनी मिळून समोसे खाल्ले. आणि बाई चिमणी तर इथं पण पप्प्या घेत होती माझ्या. आता माझी बडबड ऐकून तुम्हाला पण झोप आली की नाही सांगा बरं का. चिमणीला तर आले, जरा जास्तच मोठा ब्लॉग होतोय ना हा, त्यामुळे. मग नंतर ना आम्ही पोहोचलो मरीन ड्राईव्हला. Mumbai मध्ये मला काय आवडत असेल ना तर ती म्हणजे marindrive, कारण मला असं वाटतं मनामध्ये हजारो वादळे जी चालू आहेत ना ती इथं आल्यानंतर शांत होतात आणि ह्या समुद्राच्या लाटा मनातील वादळांना शांत करण्याचं काम करतात. आता समुद्र बघून सगळ्यांचं पोट काय भरलं नव्हतं, समुद्रात उतरायची इच्छा होती सगळ्यांना आणि त्यासाठी पुन्हा सगळ्यांनी हाजी अलीला जाण्याचा प्लॅन केला. Mumbai मध्ये फिरण्याची ना एक मज्जाच वेगळी आहे, पण इथं राहण्याची काय आपली ऐपत नाही बाबा. 3-3 लाख रुपये भाडं आहे विचारलं आम्ही तिथं. आता तुम्ही म्हणशील तू काय राहायला चालली का काय तिथं? नाही हो, मला दम निघत नाही ना, जरा चौकशी करावं म्हटलं किती रेंट आहे इथं. आणि आमचं नशीब ना लईच फुटका, इथं ना कायम रोडला पाणी असते ना, आज बघा ना आम्ही आलोय तर नव्हतं. आणि आजच्या दिवसाचा सगळ्यात बेस्ट पार्ट माझ्यासाठी, 6 वर्षानंतर मी माझ्या मैत्रिणीला भेटले. तिचा नवरा तो म्हणजे माझा भाऊ आणि ती म्हणजे माझी बेस्ट फ्रेंड. एरवी आम्ही दोघी बोंबलत फिरणाऱ्या, दोघीच जगाचं भान नसणाऱ्या, आज एकमेकीच्या मुलींना बघून ना खुश होत होतो. 6 वर्ष काय कमी नसतात. 6 वर्षानंतर भेट म्हटलं एक मनामध्ये वेगळाच आनंद होता. पण 10 मिनिटाच्या वेळेमध्ये किती बोलायचं, काय काय करायचं, स्टेशनवरच भेटलो आणि निघालो. आणि ह्या माझ्या भावानं काय ठरवलं की ते केल्याशिवाय काय राहत नाही. ह्यानं चिमणीला बाय बोलायला शिकवलं आणि चिमणी पण आम्हाला मस्तपैकी बाय बाय करत होती, तुम्ही जावा. आणि असा आज मस्तपैकी दिवस गेला.